राम राम शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण कांदा बियाण्यासंदर्भात महत्त्वाची बातमी पाहणार आहोत. ती बातमी आपण पाहणार आहोत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड येथील बाजार समितीमधून. तर मित्रांनो, गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर झालेल्या लिलावामध्ये कांदा बियाण्यास नेमका काय दर हा यावर्षी निघाला ते आपण जाणून घेऊयात. 3.5 मुहूर्तापैकी एक असलेल्या गुढीपाडव्याच्या दिवशी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड येथील बाजार समितीमध्ये कांदा बियाण्याला लिलावात प्रति क्विंटल 35,100 रुपयांचा दर हा मिळाला. लिलावाचा प्रारंभ व्यापारी विकास चव्हाण यांच्या हस्ते झाला. 8 दिवसापूर्वी कांदा बियाण्याला प्रति क्विंटल फक्त 15 ते 19 हजारांचा दर होता, परंतु अचानक दरात दुपटीने वाढ झाली आहे. तसेच येत्या काही दिवसात 50 ते 55 हजारापर्यंत दर जाण्याची शक्यता यावेळी व्यापाऱ्यांनी वर्तवली. यावेळी योगेश कोल्हे, अनिल गायकवाड, मधुकर राठोड, प्रकाश चव्हाण, भाऊसाहेब राठोड यांच्यासह वडनेर, जैतखेडा, मुंडवाडी, ब्राह्मणी गराडा, चिखलठाण येथील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान कांद्याच्या प्रति हेक्टरी उत्पादन वाढीसाठी उच्च प्रतीच्या बियाण्याची आवश्यकता असते. पर्यायी कांदा बीजोत्पादन हे अतिशय महत्त्वाचे ठरते. कांदा बियाण्याच्या उत्पादनासाठी 2 वर्षाचा कालावधी लागतो. पहिल्या वर्षी मूलभूत किंवा पैदासकार बियाण्यापासून मातृकंद तयार करतात. नंतर दुसऱ्या वर्षी या मातृकंदापासून बीजोत्पादन घेतले जाते. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.